हॅलो एव्हरीवन, तर आज आहे रक्षाबंधन. त्यासाठी आपण आज बनवणार आहोत नारळाची बर्फी. त्यासाठी आपण घेतले आहे दोन वाटी नारळाचा खीस. तर त्याला आज आपण डेसिकेटेड कोकोनट असंही म्हणतो. आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार जसं आपल्याला गोड वगैरे हवं असेल तसं साखर टाकून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी टाकून घेतलेली इथे दोन वाटी साखर. याला मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर ॲड करायचे आहेत. साधारणतः दोन मिल्क पावडरचे पाऊच मी इथे ॲड केलेले आहेत. मिल्क पावडरने टेस्ट छान येते. आपल्याला हे विदाऊट गॅस यूज करून आपल्याला ही बर्फी बनवायची आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये वेलची पूड घातली आपण, ही पण छान प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. आणि थोडं थोडं दूध ॲड करून आपल्याला याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. दूध हे थोडं थोडंच घाला, कारण की आपल्याला जास्तही पातळ नाही बनवायचं आहे. असं गोळा तयार होईल असं आपल्याला याचं मिश्रण बनवायचं आहे. गोळा बनवून रेडी आहे. आता आपल्याला एक बटर पेपर घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला तूप लावून व्यवस्थित करून घ्यायचा आहे. हाताला पण तूप लावून घ्यायचा आणि तो जो आपण गोळा बनवलेला आहे तो मळून घ्यायचा. त्याचे दोन भाग करायचे. तो भाग चांगला व्यवस्थित मळून घेतला. एका भागात आपल्याला ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. ड्रायफ्रूट्स ॲड करायचे, जे काही तुम्हाला आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स घ्यायचे आणि त्याला त्याचा असा लांब असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि तो बटर पेपरवर ठेवायचा आहे. तुम्हाला ज्या आकाराची बर्फी हवी असेल त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. आता मी इथे आयताकृती भाग करून घेतलेला आहे याचा. आणि बटर पेपरला छान असं तूप जर लावलं ना तुम्ही तर ते निघायलाही सोपं जातं, नाहीतर मग आपली जी बर्फीचं जे बॅटर आहे, जे आपण डो बनवलेला आहे तो चिकटून जातो बटर पेपरला. म्हणून आपण तूप हे व्यवस्थित नीट ठेवायला लावायचं आहे. आता हा दुसरा जो आपण गोळा ठेवलेला होता त्याचं पण आपण व्यवस्थित मळून घेतला आणि आपल्याला त्याला बटर पेपरमध्ये ठेवून त्यावर अजून एक बटर पेपर आपल्याला फोल्ड करून ठेवायचा आहे.
आणि लाटून घ्यायचं आहे पोळीसारखं. गोल असं लाटून घ्यायचं आहे. बघा आपलं लाटून झालेलं आहे पोळीसारखं. त्यावर जो आपण आधी बनवलेला होता ड्रायफ्रूट्स मिक्स केलेला जो गोळा बनवलेला होता तो त्यावर ठेवायचा आहे आणि त्याच्या वरतून त्याची कोटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. त्याला थोडंसं सेट व्हायला वेळ लागतो, त्यामुळे ते निघत आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं त्यावर मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून हा जो अप्लाय करून घ्यायचा आहे. बघा आपलं डो रेडी आहे. तर याला आपल्याला बटर पेपर गुंडाळून ठेवायचा आहे. तूप व्यवस्थित लावा ज्यामुळे ते चिकटणार नाही. आता हे आपल्याला असंच पॅक करून दहा ते पंधरा मिनिट फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. असं गुंडाळून ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. आता बघा आपलं दहा मिनिट झाले आणि हे छान असं सेट झालेलं आहे. तर आपल्याला हे कट करून बघायचं आहे बर्फी होते का ते. बघा किती छान अशी आपली बर्फी रेडी झालेली आहे. तुम्हाला जसं हवं असेल तसं त्या प्रकारे तुम्ही कट करू शकता. आता मला हाफ राऊंडमध्ये हवी होती बर्फी म्हणून मी हाफ राऊंडमध्ये केला. तुम्हाला जर एकदम गोल अशी हवी असेल नाहीतर चेक्समध्ये हवी असेल तर तुम्ही तशा प्रकारे कट करू शकता. बघा आपली बर्फी ही रेडी झालेली आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे जे काही असेल त्याने तुम्ही गार्निश करू शकता. आता मी यावर केसर आणि पिस्ता ॲड केलेला आहे. तर बघा आपली ह्या बर्फी नारळाच्या बर्फी रेडी आहेत. बाहेरून पेढे आणून तर आपण नेहमीच खात असतो, पण ह्या रक्षाबंधनला काहीतरी नवीन ट्राय करूया. तर तुम्ही सांगा कशी झाली रेसिपी आणि तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि मला नक्की कळवा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून की माझे जे काही नवीन व्हिडिओज असतील तर ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.